हॅलो, गुड मॉर्निंग मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सर्व? मस्त मजेत ना? मजेतच असलं पाहिजे आहे. मी पण मस्त मजेत आहे आणि माझ्या दिवसाची सुरुवात मस्त मजेतच करते, म्हणजेच कामाने सुरुवात करते आहे. तर इथे आता ना मग तुम्हाला कालच सांगितलं होतं की माझी आज पिठा काढायची होती, तर मला आज मी सुरुवात केलेली आहे तांदळाच्या पिठापासून. इथे माझ्याकडे ना तांदूळ होते रेशनचे, ते मी थोडेसे म्हणजे दळणासाठी काढणार, तांदळाच्या पिठासाठी मी तांदूळ निवडून घेणार आहे थोडेसे, आणि थोडेसे मी त्यातलेच एक अर्धा किलो इतके थालीपीठची भाजणी पण काढायची आहे ना, त्याच्यासाठी मी काढणार आहे. बाकीचे सगळे ना मी म्हणजे जास्त उरणार नाहीत, कारण का पीठ ॲक्च्युअली माझ्याकडे ते एक 5 किलोच्या आसपासच असते. तर त्यातले ना मी मस्तपैकी ना इथे ओल्या कपड्याने, पाऊस असल्यामुळे ना व्यवस्थित लवकर सुकत पण नाहीत आणि ना मग ते दमट राहतात आणि मला मग जे दळून देतात ना त्या ताई, त्या मला दळून देत नाहीत. बोलतात की जरासे धुतलेले वगैरे तांदूळ असतील तर मी दळून देणार नाही, कारण का ते मशीनला पूर्ण चिकटतात. त्यामुळे ना मी काय करते, अशी ओला कपडाच घेते. आणि तुम्ही ह्या आधी पण म्हणजे शॉर्ट्समध्ये वगैरे मी जेव्हा दळण काढलेलं आहे किंवा भाजणीचं किंवा वड्यांचं पीठ काढलेलं आहे, त्याच्यामध्ये पण मी दाखवलेलं आहे की मी ओल्या कपड्यांच पुसून घेते. आणि पुसल्याच्या नंतर पण खूप फरक पडतो, म्हणजे जी पावडर वगैरे असते ना ती चांगली निघून जाते. तेच मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करत होती की कढईमध्ये होते ते पुसलेले होते आणि चाळणीमध्ये होते ते माझे पुसायचे बाकी होते. तर सगळ्यांना जेवढं मला पीठ काढायचं होतं, म्हणजे 3-1 किलो मला पीठ काढायचं होतं तांदळाचं, तर ते मी काढून घेतलेलं आहे. आणि बाकीचं आहे ना ते मी अर्धा किलोच्या आसपास ह्याच्यासाठी थालीपीठसाठी काढलेलं आहे. आणि बाकी अजून उरलेलं होतं पीठ, सॉरी तांदूळ, ते मी एका ह्या बरणीमध्ये भरून ठेवते. म्हणजे मला केव्हा इडलीसाठी किंवा डोशासाठी जेव्हा लागतात ना त्यासाठी मी हे वेगळे काढून ठेवलेले आहेत. आणि बघा ह्याच्यातून ना किती पावडर निघालेली आहे, म्हणजे चाळून घेते आणि मग मी ते व्यवस्थित पुसून घेते. त्यामुळे आपले तांदूळ आपल्याला टेन्शन राहत नाही की तांदूळ धुतले नाहीत किंवा असेच दळायला टाकलेत. तर अशा प्रकारे मी प्रत्येक टायमाला जेव्हा ऊन वगैरे असतं तेव्हा मी धुवून घेते, पण आता ऊन वगैरे नाही तर मी अशी पुसून घेते आणि मस्तपैकी फॅनखाली सुकायला घालते. झटपट असे मस्तपैकी 1-2 तासामध्ये छान असे सुकतात ते. त्याच्यानंतर माझी सगळं कामं वगैरे आटपलेली आहेत, झाडू कटका वगैरे करायचं होतं सगळं करून घेतलेलं आहे. मी सुद्धा आंघोळ वगैरे करून फ्रेश झालेली आहे आणि आता इथे आलेली आहे दुपारच्या जेवण बनवायला. तर दुपारच्या जेवणामध्ये आमटी भात आणि मी ना आज ना चिकन क्रिस्पी बनवणार आहे. तर म्हणजे ॲक्च्युली मी बुधवारी चिकन आणलं होतं, त्यातलं मी थोडंसं फ्रोझनमध्ये म्हणजे फ्रीजमध्ये फ्रोझन करून ठेवलं होतं. त्याच्यासाठी मी इथे साहित्य जे आठवत आहेत ना तेवढे सगळे मी काढून ठेवलेले आहेत. नंतर एखादं ना मिरचीच राहते, आलंच राहतं, म्हणून मी ना इथे सगळं काढून ठेवते. त्याच्यासाठीच मी ब्रेड मागवला होता. तर इथे मस्तपैकी मी ब्रेडचं क्रम्ब करून घेणार आहे, म्हणजे मिक्सरला लावून घेणार आहे. आणि त्याच्याबरोबर थोडंसं माझ्याकडे ना कॉर्नफ्लॅक्स होते, ते कॉर्नफ्लॅक्स पण मी मस्तपैकी मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे. तर इथे ना चिकन वगैरे मी धुवून ठेवलं होतं, तरी पण मी एकदा आता परत पाण्यातून काढलेलं आहे.
ते मी साईडला झाकून ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर ना इथे ब्रेड क्रम्स करण्यासाठी मी ते ब्रेडचे तुकडे करून मिक्सरला लावून घेणार आहे. ते इथे मस्तपैकी बारीक, म्हणजे ब्रेड ॲक्च्युली नरम असतो, पण तेलामध्ये फ्राय झाला की मस्त तो कुरकुरीत होतो. तर इथे मस्तपैकी बघा एकदम बारीक, मी एकदम बारीक करून घेतलेला आणि सुटसुटीत होतो, काही चिकटत वगैरे नाही. तर तो मी एका डब्यामध्ये काढून घेणार आहे. जसं जसं मला लागेल ना तसं तसं मला घ्यायला बरं पडेल. तर इथे कॉर्नफ्लेक्स पण थोडेसे एवढेच होते माझ्याकडे, मी नवीन काय आणले नव्हते, जेवढे होते तेवढेच मी याच्यामध्ये दळून घेतलेले आहेत मिक्सरमध्ये आणि मस्तपैकी रवाळ असे बनवलेले आहेत. सगळी अर्धी मुर्धी तयार केलेली आहे आणि थोडीशी कॉफीची लहर आली होती ना, म्हणून मी कॉफी घेतलेली आहे. मिस्टरांसाठी आणि माझ्यासाठी कॉफी बनवून घेतलेली आहे. आणि मी अगदी एका पाऊचमध्ये ना जरासं थोडीशी कॉफी ना स्ट्रॉंग असलेली बरी असते ना, छान लागते. तर तुम्ही पण घ्या माझ्याबरोबर कॉफी, त्याच्यासाठी मी पुढे केलेला आहे कप. चला तर कॉफी वगैरे पिऊन झालेली आहे माझी, मस्तपैकी एकदम रिफ्रेश झालेली आहे. त्याच्यानंतर मी आता परत जेवणाची तयारी करते. म्हणजे मॅरिनेट करण्यासाठी ना सगळं सामान काढलेलं आहे. चिकनला मॅरिनेट करायचं, त्यासाठी कढीपत्ता, जिंजर गार्लिक पेस्ट बनवायची, त्यासाठी जिंजर गार्लिक, मिरची आणि कोथिंबीर वगैरे घेतलेलं आहे. एका साईडला सगळं मी तयारी करून घेतलेली आहे, म्हणजे सगळं जेवढं लागेल तेवढं सामान घेतलेलं आहे ते. आणि ना सगळं कटिंग करून ठेवलेली आहे आणि अद्रक थोडंसं घासून घेतलेलं आहे. थोडंसं खरडासारखं बनवलं ना, म्हणजे जाडसर जाडसर असेल ना तर छान त्याची म्हणजे दाताखाली वगैरे चिकन जेव्हा आपण खातो ना क्रिस्पी, ते दाताखाली येते, ते छान लागते. कारण की ह्याच्यामध्ये ना मिरची वगैरे एवढी जास्त घेतली, कारण की ह्याच्यामध्ये मसाले येत नाहीत. फक्त ह्या ह्या जेवढं हे सामान दाखवलं ना त्याच्यावरतीच मी एकदम साधं सिंपल आपल्या घरामध्येच सामान असतं, काहीच करायची गरज नाही आहे जास्त. फक्त आता हे बोनलेस चिकन घेतलेलं आहे थोडंसं, त्याच्यामध्ये एक अंडं टाकलेलं आहे. बाकी जे कटिंग केलेलं सामान जे आहे ना ते घातलेलं आहे सगळं, मिरची, आलं लसूण, कोथिंबीर, कढीपत्ता आणि थोडंसं मी हळद टाकलेली आहे आणि धणे जिरे पूड घातलेली आहे, चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि छान असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. सगळं असं एकजीव करून घेतलेलं आहे मस्तपैकी. बघा तुम्हाला दाखवते छान सगळं. फक्त अंडं आहे ना, कोणाकोणाला पाहिजे असेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, पण मी इथे टाकणार नाही आहे, कारण का मला कॉर्नफ्लॉवर वगैरे नाही टाकायचं, एकदम साधं सिंपल करायचं आहे. तर तुम्हाला इथे इशाऱ्यामध्ये मी तेच सांगत होते की नक्की ट्राय करा, एकदा बनवून बघा, खूप छान एकदम घरामध्ये सगळं सामान असतं आणि एकदम करायला पण सोपं असतं. तर इथे सगळं मी मॅरिनेट करून ठेवलेलं आहे चिकन आणि त्याच्यानंतर ना इथे आमटी बनवण्यासाठी मसूरची डाळ घातलेली आहे. भात माझा झालेला आहे, तर डाळ पण शिजत आलेली आहे, त्यामध्ये मी टोमॅटो आणि कांदा घातलेला आहे. आणि इथे ना थालीपीठची भाजणी काढण्यासाठी सगळं मी इथे सामान ना मस्तपैकी भाजून घेते. म्हणजे जसं वड्यासाठी आपण हलकं हलकं भाजतो ना तसं भाजायचं नाही, डीप भाजायचं, चांगलं भाजायचं आहे की धान्यावरती असे थोडेसे डाग लागले पाहिजे आहेत, भाजल्याचे. अशा प्रमाणात मी सगळे धान्य ना भाजून घेते आणि मग ते भरभरीत असं जसं वड्यांचं दळून आणतो ना तसंच दळून आणायचं आहे. तर एका साईडला माझं मस्तपैकी आमटी पण शिजते, म्हणजे डाळ पण शिजते आणि दुसऱ्या साईडला मी सगळं एका साईड बाय एक बाय म्हणजे एक एक करून असं सगळं धान्य भाजून घेते. इथे तुम्हाला दाखवलं असेल की मी ना अगोदरच म्हणजे गावी जायच्या अगोदरच केव्हापासून मला बनवून ठेवायचं होतं थालीपीठचं पीठ, पण माझं काही काही शक्यच झालं नाही, कारण का पार्लरची पण बाहेरची पण ऑर्डर, घरातली पण कामं, मग मी ते काय बनवून ठेवलं. पण बरं झालं बनवून नाही ठेवलं. आता आल्याच्यानंतर मला हे बरं पडतं आहे बनवून घ्यायला, म्हणजे मला पीठ पण फ्रेश मिळेल. तर इथे ना सगळं मी तसंच ठेवलं होतं. आता जसं जसं मला लागतं आहे ना, मी काय खूप त्यात टाईमपास करत बसली नाही की अगोदर निवडत बसली नाही किंवा काय नाही. जसं जसं मला लागतं आहे ना, एक धान्य शेकेपर्यंत दुसरं धान्य मी निवडून पाकडून वगैरे घेत होते. तर इथे बघा माझं सगळं मस्तपैकी धान्य थालीपीठचे सगळं भाजून झालेलं मी फॅनखाली ठेवायला गेलेली बाहेर. त्याच्यानंतर ना इथे मी आमटीला फोडणी घालायची आहे, त्याची पण तयारी करते. आणि दुसऱ्या साईडला इथे मला आता चिकन क्रिस्पी बनवायचे आहेत ना, म्हणून तेल पण तापायला ठेवणार आहे. पहिला मी कढई ठेवलेली आहे आणि आता त्याच्यानंतर मी तेल घालेल. इथे मस्तपैकी मी आमटीला फोडणी घातलेली, एकदम साधी सिंपल राई जिरा कढीपत्ता आणि लसूण ह्याच्यावरतीच फोडणी घातलेली आहे. वाटण वगैरे काय घातलेलं नाही. मोस्ट ऑफ माझ्या घरामध्ये वाटणाची आमटी खूप आवडते, पण मी आता साधी सिंपलच करणार आहे, कारण काय चिकन पण आहे ना, मग वाटणाच्या डाळीची एवढी काय मला गरज लागणार नाही आहे. तर इथे मस्तपैकी आता माझं ब्रेडचं हे चुरा करून घेतलेला आहे. त्याच्यामध्येच मी ह्याचा चुरा घातलेला आहे, कॉर्नफ्लेक्स आहे ना त्याचा चुरा पण घातलेला आहे. आणि चिकनचे एक एक पीस मी घेऊन त्यात छान असं दाबून दाबून घोळून घेतलेलं आहे ब्रेडच्या चुऱ्यामध्ये. आणि ते एका साईडला सगळे जेवढे पीस आता मी तळणार आहे तेवढे मी लावून घेतले होते आणि एक एक करून मी कढईत सोडले होते. मस्तपैकी छान असे ना 2-2 मिनटावरती परतून ना मी टोटल 5 मिनटं ते 6 मिनटं असं पूर्ण चिकन असे फ्राय डीप फ्राय करून घेतलेले आहेत, कमी जास्त कमी जास्त फ्लेम करून. तर इथे मस्तपैकी बघा माझी एक बॅच झालेला आहे आणि आता मी दुसरा बॅच पण शेकवून घेते आहे. असेच मी ना फक्त आता आम्हाला तिघांना लागतील ना, जसं मनोहरला, मला आणि मितालीला, आम्ही तिघंच दुपारी आत्ता जेवायला. नंतर मग जसं आयुष येईल ना कॉलेजमधून तेव्हा मस्तपैकी बघायचा आवाज पण छान येत होता. म्हणजे मी आता ह्याच्यामध्ये साऊंड म्यूट केलेला आहे, पण मस्त आवाज येत होता एकदम क्रिस्पी. आणि बाकीचं हे उरलेलं आहे ना ते मी आता आयुष येईल ना तेव्हा मी त्याला फ्राय करून देईल. आता फक्त आमच्यापुरतीच मी करून घेतलेलं आहे. आणि मी शूट करायचं होतं म्हणून इथे थोडंसं मला 1 मिनटाची व्हिडिओ टाकायची आहे ना, त्यासाठी मी इथे शूट करून घेतलं. आणि मस्त छान असा कुरकुरीत असा आवाज येतो, ऐका मी तुम्हाला दाखवते.
हो की नाही? किती मस्त छान कुरकुरीत असा आवाज येत होता ना. तर मला पण <laughs> आवाज करताना खूप हसायला येत होतं <laughs> की बाबा याचा आवाज खरंच कुर्र कुर्र एकदम आवाज येत होता. चला तर मस्तपैकी माझं इथे सगळं झालेलं आहे आणि आता मी जेवून घेते. जेवण झाल्याच्यानंतर ना माझं तोपर्यंत थालीपीठाचं धान्य पण थंड झालं होतं आणि तांदूळ पण चांगले सुकले होते. मी सगळे व्यवस्थित भरले वगैरे आणि दळायला घेऊन गेलेली आहे. तर मस्तपैकी आजचा व्हिडिओ शॉर्टमध्ये होता एकदम. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, विसरू नका <laughs> प्लीज. आणि ना इथे मी आता चालले दळण द्यायला. चला तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.